ती गेली, पण जखमा राहिल्या. स्टार स्टार गावी सकाळचे धूसर धुके उतरायला फार वेळ नव्हता. गावाच्या कडेला असलेल्या जुन्या वाड्यात आजकाल कोणी राहत नव्हतं, पण काही महिन्यांपूर्वी तिथे एक कुटुंब राहायला आलं. मीरा, तिचा नवरा समीर आणि त्यांची 6 वर्षांची मुलगी स्वरा. गावात सगळं शांत असलं तरी समीरचं काम शहरात होतं. तो फक्त आठवड्यातून एकदा घरी यायचा. बाकी वेळ मीरा आणि स्वरा एकट्याच. मीरा सुंदर होती, शांत, हळवी, पण डोळ्यात कायम एक अशांतता. गावातल्या लोकांनी लक्षात घेतलं होतं की समीर आणि मीरामध्ये कुठेतरी दुरावा होता. संवाद कमी आणि भांडणं जास्त. समीरला पैशांच्या मागे पळताना घरी कोणाची काळजी घ्यायला वेळच नव्हता. त्या वाड्याच्या मागे एक शेतजमीन होती. त्या शेतावर काम करणारा राघव, 30-35 वर्षांचा, अजून अविवाहित, मजबूत शरीरयष्टी आणि वागायला अतिशय नम्र. तो रोज त्या वाड्यात येऊन मीराला भाजी, दूध किंवा कधी शेतातली फळं द्यायचा. हळूहळू बोलणं वाढायला जास्त वेळ लागला नाही. पहिल्यांदा मीरा त्याच्याशी बोलली तेव्हा तिच्या आवाजात दडपलेले शब्द होते. माझ्या मुलीचा सांभाळ एकटीला जमत नाही, कधी कधी समीर उशिरा येतो. राघव शांतपणे म्हणाला, काही लागलं तर सांगा, मी आहे ना इथेच. त्या वाक्यातला आधार मीराला नवीन नव्हता, पण इतका मऊ आणि आपुलकीचा आधार तिला फार दिवसांनी मिळत होता. पुढच्या आठवड्यात पाऊस प्रचंड कोसळला. समीरने फोन केला नाही, तो येणार नव्हता. मीराच्या मनात राग, एकटेपणा आणि भीती एकत्रच उभी राहिली. रात्री स्वरा झोपल्यावर ती घराच्या दाराशी उभी होती. अंधारात ओलं हवा घशात शिरत होती. तेवढ्यात मागून आवाज आला. बाहेर उभं राहू नका, थंडी लागेल. राघव होता, पूर्ण भिजलेला. मीराने त्याला आत बसायला सांगितलं, गरम चहा दिला आणि त्या क्षणी पहिल्यांदाच तिने कोणाशी मन मोकळं केलं. समीरला माझ्यात रसही नाही उरलाय. घर, संसार, सगळं मी एकटी सांभाळते. मला आता माणसाचा आधारच वाटत नाही. राघव तिच्याकडे बघत होता. त्याच्या नजरेत वासना नव्हती, पण करुणा होती आणि तीच करुणा मीराला आतून तोडून गेली. तिच्या गालावरून ओघळणारा एक अश्रू त्याने हलकेच पुसला आणि त्या एका स्पर्शाने दोघांच्या सीमारेषा तुटल्या. त्या रात्री काहीही बोललं गेलं नाही, पण जे घडलं ते शब्दांच्या पलीकडचं होतं. त्या दिवसानंतर मीराच्या आयुष्यात परत प्रकाश उतरायला लागला. हसू परत आलं. राघव रोज कामाच्या निमित्ताने नव्हे, तर तिच्यासाठी येऊ लागला. स्वरा त्याला राघव काका म्हणायला लागली. सगळं सुरळीत होतं. पण आनंद जितका गोड, त्याची किंमत तितकीच कडू. एक दिवस राघव आणि मीरा अंगणात बोलत बसले होते. घरात स्वरा खेळत होती. तेवढ्यात समीर अचानक घरी आला. त्याने दोघांना पाहिलं, एक विचित्र जवळीक, एक न सांगितलेला संबंध.
हे काय चाललंय? समीरचा आवाज रागाने थरथरत होता. मीरा थिजली. राघव उठला, आम्ही चुकीचं काही करत नाही मीरा, ती एकटी आहे, तिला आधार द्यायला. माझ्या बायकोला आधार द्यायला तू कोण? समीरने त्याला ढकललं. राघव पडलाच, पण पुन्हा उठला. ती फक्त तुमची जबाबदारी नाही समीर, ती एक माणूस आहे, भावना आहेत तिच्या. त्यांच्यात भांडण झालं. आवाज, किंकाळ्या, रडणारी स्वरा, घर जणू युद्धभूमी बनलं. या गोंधळात मीराला वाटलं, या नात्याने फक्त त्रासच मिळणार. तिला दोन पुरुषांमधला हा खेळ नको होता. तिला शांतता हवी होती, स्वरा हवी होती, स्वतःचा सन्मान हवा होता. त्या रात्री तिने दोघांशी बोललं, मी चुकीची आहे, माझ्या एकटेपणाने मला चूक करायला लावली, पण याचं उत्तर मारामारी नाही. या नात्यात मी कुणाच्याही आयुष्याला जखमा द्यायला तयार नाही. राघव तिच्याकडे पाहत म्हणाला, म्हणजे आपण संपवूया का? मीराच्या डोळ्यातलं पाणी त्या प्रश्नाचं उत्तर होतं. समीर शांत बसला होता. राग गेला होता, पण विश्वासाचा खचलेला ढीग तिथेच होता. दुसऱ्या दिवशी राघव गाव सोडून निघून गेला. समीर आणि मीराचं नातं पुढे टिकलं, पण त्यात रुजलेली शंका आणि जखमा कधीच भरून आल्या नाहीत. स्वरा मोठी झाली. आईच्या डोळ्यात कधी कधी येणारी पोकळी तिने अनुभवली होती, पण तिच्या आईने घेतलेलं ते कठीण पाऊल तिला माणूसपण शिकवून गेलं. मीरा आजही त्या वाड्यात उभी राहिली की राघवचा चेहरा आठवतो. तो आधार आठवतो, तो स्पर्श आठवतो आणि एकच गोष्ट मनात येते. काही नाती चुकीची नसतात, वेळ, परिस्थिती आणि एकटेपणा त्यांना चुकीचं बनवतो. 15 वर्षांनी गाव बदललं होतं, रस्ते पक्के झाले होते, दुकानं वाढली होती, लोकांची मानसिकता थोडी बदलली होती, पण मीराचं आयुष्य मात्र अजूनही जुन्याच जखमांमध्ये अडकलं होतं. समीरचा संसार चालू होता, पण नात्यातली दूरदूरची थंडी कधीच संपली नव्हती. दोघे एकाच घरात राहायचे, खायचे, जगायचे, पण मन मात्र दोन किनाऱ्यावर अडकलेली. स्वरा आता 19 वर्षांची, कॉलेजमध्ये शिकणारी हुशार मुलगी झाली होती, पण तिच्या मनात एक प्रश्न कायम जळत असायचा, आईच्या डोळ्यात इतका दुःखाचा काळा धूर का असतो? बाबांची आईकडे असलेली अवहेलना ती अनेक वर्ष पाहत होती, पण कारण कधी कळलं नव्हतं. एका दिवशी मीरा थकलेली घरी आली, चेहरा चिंतेने भारावलेला. आई, तू इतकी शांत का? स्वराने विचारलं. मीराने हसण्याचा प्रयत्न केला, काही नाही ग, काम जास्त होतं आज. स्वरा एवढी छोटी नव्हती की आईचं मन कळलं नाही. ती जवळ येऊन म्हणाली, आई, बाबा कधी तुला खुश करतात? तुम्ही दोघं खरंच आनंदी आहात का? हा प्रश्न ऐकून मीराचे डोळे पाणावले. तिने नजर खाली केली. स्वराने आईचा हात धरला, आई, मला सांग, तुझ्या भूतकाळात काय आहे जे तू मला सांगत नाहीस? त्या रात्री मीराचं मन भिजलं. तिने अनेक वर्ष दडवून ठेवलेलं सत्य त्या मुलीसमोर उलगडलं. राघवचं नाव, त्याचं येणं, त्याचा आधार, त्यांच्या चुकीच्या पण भावनांनी भरलेल्या जवळीकीचं सत्य आणि शेवटी सर्व काही सोडून दिल्याचा दुःखद क्षण. सगळं ऐकून स्वरा काही क्षण शांत बसली. ती हादरली होती, पण तिला आईवर राग आला नाही. उलट तिचं हृदय आईसाठी वितळलं.
आई, तू एवढं सगळं एकटीने सहन केलंस आणि आम्ही दोघे तुझ्या वेदनेपासून इतके दूर. तिच्या आवाजातली वेदना खरी होती. मीरा फक्त पुटपुटली, चूक झाली म्हणून शिक्षा मी एकटी भोगते ग. त्याच दिवशी संध्याकाळी गावात एक नवीन माणूस परत आला असल्याची चर्चा होती. शेतजमिनींच्या कडेला, गावापासून दूर, एक चांगलं घर बांधून कोणीतरी राहायला आलं होतं. लोक कुजबुजत होते, राघव परत आलाय म्हणे, हो, 15 वर्षांनी कामानिमित्त बाहेर होता म्हणतात. मीरा हे ऐकून थिजून गेली. हातातून पाण्याचा ग्लास खाली पडला. समीरने ती प्रतिक्रिया पाहिली, त्याच्या चेहऱ्यावर जुनाच राग जागा झाला. तो परत आला म्हणून तुला एवढी चिंता? समीरची नजर धारदार होती. मीरा काही बोलली नाही, पण तिच्या शांततेनेच ताण वाढला. घराचं वातावरण पुन्हा थंड झालं. त्या रात्री स्वरा आईच्या खोलीत बसली होती. आई, तू त्याला परत भेटणार आहेस का? मीराने नकार दिला, नाही, काहीही झालं तरी नाही, पण भावना मनाने ऐकतात का? 2 दिवसांनी मीरा बाजारातून येत होती, तेवढ्यात तिच्या समोर एका रस्त्यावरून तो चालत येताना दिसला. राघव, तोच चेहरा, पण आता पौरुषात जास्त गंभीर, नजरेत शांतता आणि मनात खोल एकटेपणाचा सागरा. मीराचा श्वास जणू अडकला. राघवने तिला पाहिलं, काही क्षण थांबला, जणू वेळच थांबली होती. मीरा, इतक्या वर्षांनी. मीराचे डोळे पाणावले, पण ती वळून निघाली. राघव काही पावलं तिच्या मागे आला. मी इथे परत आलोय, तुझ्यासाठी नाही. मला माझं आयुष्य परत उभं करायचं होतं, पण तुझं दुःख अजूनही तुझ्या चेहऱ्यावर आहे. मीरा थांबली. राघव, आपण आता जुने नाही, आपण चूक केली होती. आता मी कसं वागू तुझ्याशी? राघव शांतपणे म्हणाला, चूक दोघांची होती. पण शिक्षा तू एकटीने का भोगतेस? मीरा त्याच्याकडे पाहूही शकत नव्हती. तेवढ्यात दुरून स्वरा दिसली, ती दोघांकडे पाहत होती. राघवचं तिच्याकडे लक्ष गेलं. ही स्वरा, तो हळूच म्हणाला. स्वरा पुढे आली, आईच्या जवळ उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर राग नव्हता, पण गंभीर भाव होते. आयुष्यभरासाठी काही प्रश्न अनुत्तरित राहतात काका, ती म्हणाली, पण त्यांच्यामुळे आयुष्य थांबत नाही. ती वळून आईचा हात धरते, आई, आपण निघूया. राघव त्यांच्या मागे फक्त शांतपणे बघत उभा राहिला. त्या रात्री घरात पुन्हा वाद झाला. समीर ओरडत होता, तू त्याला परत भेटलीस, माझं काय? मीरा फक्त शांतपणे म्हणाली, तू कधी माझा नवरा होतास समीर, पण साथीदार कधीच नाहीस. या एका वाक्याने समीर हादरला. मीराचे सर्व वर्षांचे दाबून ठेवलेले शब्द एकाच वादळात बाहेर आले होते. पुढच्या काही दिवसात स्वरा राघवला एकटी भेटायला गेली, आईला न सांगता. आईने खूप सहन केलं आहे काका, ती म्हणाली. तुम्ही परत आलात, पण तिच्या आयुष्यात परत जागा नाही तुमची, ती तुटेल.
राघव शांतपणे म्हणाला, मी तिच्या आयुष्यात येण्यासाठी आलो नाही, फक्त तिला सांगण्यासाठी आलो की ती दोषी नाही. स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. तू तिच्यासारखाच दिसतोस माहिती आहे का? एकटा, शांत, आतून जखमी. राघव हसला, सांग आईला, मी पुन्हा कधी तिच्या आयुष्यात येणार नाही. स्वरा म्हणाली, काका, मी सांगीन, पण तुम्ही आईला दिलेला आधार तिच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात होता. त्याबद्दल तिला लाज नाही, फक्त आठवणींचा बोझ आहे. राघव दूर बघत म्हणाला, कधी कधी प्रेम नसतानाही दोन माणसांनी एकमेकाला दिलेला आधार खूप मौल्यवान असतो. त्यांच्यात शांतता पसरली. काही दिवसांनी राघवने गाव सोडलं, कायमचं. मीराला हे कळल्यावर ती काही क्षण स्तब्ध झाली. तिच्या आयुष्यातील एक नसलेलं, पण खोलवर जपलेलं पान बंद झालं. समीर आणि मीरामध्ये आता शब्द कमी, शांतता जास्त, पण स्वरा मात्र आईला आधार देण्यासाठी मजबूत झाली होती. तिने आईचा हात धरून सांगितलं, आई, भूतकाळ संपला. आता तुझं आयुष्य माझ्यासोबत पुन्हा उभं करूया. तुला कुणाचं प्रेम नको असेल तरी चालेल, पण तू स्वतःवरचं प्रेम परत शिकायला हवं. आणि आई मुलीने एकत्र नव्या आयुष्याची सुरुवात केली. मात्र रात्री कधीकधी मीराच्या मनात एक वाक्य येऊन जातं, चुकीचा नव्हता तो, चुकीची नव्हती मी, चुकीचा होता फक्त तो काळ.